राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला दोन्ही सभागृहात वंदे मातरम् आणि महाराष्ट्र गीतानं आजपासून मुंबईत सुरुवात झाली.
जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी,
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त लावितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
राज्यातील सुमारे 80,000 अंगणवाडी सेविका, आशा कर्मचारी दीड महिन्यांपासून संपावर आहेत. त्यांच्या मागण्यांचा सरकारनं गांभीर्याचा विचार करण्याची मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली. तर सरकार यावर गंभीर आणि सकारात्मक आहे, मात्र आताच सगळ्या मागण्या पूर्ण कराव्यात असा आग्रह चुकीचा असून थोडी लवचिक भूमिका स्वीकारली तर मार्ग निघेल असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगत मुख्यमंत्र्यांनी अनेक वेळा वेळ देऊन चर्चा केली, मात्र थोडे पुढे मागे करण्याची त्यांची तयारी असेल तर तोडगा निघेल असं अजित पवार यांनी सांगितलं.
आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय ते 1.5 महिन्यापासून बसलेले, घरदार सोडून बसलेले आहेत. आपल्याला विनंती आहे, कॅबिनेट पुढे जाण्यासाठी डिपार्टमेंटचा प्रस्ताव 7,000 रुपये वाढीचा तयार आहे, मग का महिनाभर ते सगळे ऊन ताण घरदार सोडून सगळ्या महिला तिकडे आहेत, त्यांची काळजी महाराष्ट्राने घ्यायची नाही का? आणि त्यांची मागणी जास्त मागणी आहे इतर राज्याच्या तुलनेत. त्यांनी जे आंदोलन पुकारलं आहे त्यामध्ये आपल्याला विनंती आहे की तो कॅबिनेट पुढे प्रस्ताव आणा आणि 7,000 रुपयाची वाढ आहे ती तरी करून घ्या.
आर्थिक परिस्थिती बघावी लागते, इतर गोष्टी तपासाव्या लागतात. मी पुन्हा आज विरोधी पक्ष नेत्यांनी मुद्दा काढलेला असल्यामुळं मी सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या आशा वर्करला पण सांगू इच्छितो आणि सगळ्यांना सांगू इच्छितो, आम्ही तुमच्या बाबतीत सकारात्मक आहोत. आपण त्या ठिकाणी चर्चेला या, थोडं पुढं मागं व्हा, आपण विषय संपवून टाकू, ही मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे.
माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि माजी लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी आणि विद्यमान सदस्य राजेंद्र पाटणी यांच्या निधनाबद्दल अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सभागृहात शोकप्रस्ताव मांडला आणि सभागृहाने तो संमत केला. त्यानंतर त्यांना आदरांजली वाहून सभागृह दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आजच्या दिवसाचं कामकाज संपण्यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुमारे 8,609 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सभागृहात सादर केल्या. दरम्यान 5 दिवसीय अधिवेशनात उद्या 4 महिन्यांसाठीचं लेखानुदान मांडलं जाईल. त्यानंतर पावसाळी अधिवेशनात राज्याचा पूर्ण अर्थसंकल्प सादर केला जाईल.